नमस्कार मित्रांनो, आम्ही गावठी या चॅनलवर तुमचा स्वागत असा. आज आम्ही अनिल दादाक मासे गावले ते वाटाव इलेलो असो मोबारार. बांगडो जाम गावलेलो असा. अर्धी जाळी वाटावन झाली हत, तर आम्ही उशीर झाले आमका येवक. ते वाटा अर्धी म्हणजे वाटावचे असत. खूपच बांगडो गावलेलो असा. खाडेर इलो मोबाराच्या, थंय तेनी होडी लावले. तवा एक बांगडे थोडे काढतत असत. खूप गावलेलो हा बांगडो, वाटावचो खूप असा. नी बघा, एक जाळी वाटायल्यानी, वरते ते वाटावतत दोघ जण. चंदो इलो आता. हे बघा, इथं वाटावचा अजून. खूपच बांगडो हा. होडयेत थोडं टाकल्यानी ते वाटावतत. हेतू बघा, चंद्याने आता वाटाव घेतला. हयसर एक टप झालेला असा. थोडे बांगडे खाली टाकल्यानी. मित्रांनो, ह्याचा झालेला असा वाटावन. मित्रांनो, ते कणकवलीसून ना कानाय मारू गेलेले होत. तेव्हा पाणी येत, कितक्या पाणी असा ता बघा. ते कानाई मारतात ते. कणकवलीसून एवढे लांब हडे इले वायंगणीक. वाटावचे होते ते आमचे बांगडे हयसर. आयुष होडयेत चढलो, त्यांका बघता काय कसा करतात ते. बाकीच्यांची होडी हयसर लायलेले हत. दोन जाळी वाटावची हत. आयुषान आता वाटावक घेतले होडयेसून. तेव्हा त्यांका पाणी बघा मित्रांनो, कितक्या जाता ता. खूपच पाणी झाला. तो बघा मित्रांनो, चंदू आता होडयेत चढान वाटावता. सगळे आता वाटावतं, थोडाच रवला. तर मित्रांनो, आम्ही वाटावून झालेला. आयुष्याने बघा मासे घेतले, हर्षाने मासे घेतले. आम्ही आता चाललो घराक. व्हिडिओ आवडतो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करूक विसरा नका. भेटू पुढल्या व्हिडिओत. धन्यवाद.